आवर्जून आणि मोठ्या प्रमाणात सुरू आहे. एकूण पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ पंधरा लाख घनमीटर गाळ, हा दुसऱ्या टप्प्यातील देखील चार लाख घनमीटर गाळ आतापर्यंत जलसंपदा विभाग आणि दुसऱ्या टप्प्यासाठी दोन कोटी साठ लाख एवढा खर्च आतापर्यंत करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशा कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय. माननीय आमदार महोदयांच्या वतीनं श्री त्यांच्या समेत असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या वतीने देखील श्रीफळ वाढविला जातोय. जलदूत आणि पर्यावरणप्रेमी शहानवाजभाई शहा, सचिनभाई पाटेकर, ज्येष्ठ जिल्ह्यातील पत्रकार नंदकुमार या महत्त्वपूर्ण गाळ काढण्याच्या कामाकरिता नाम फाउंडेशनचं देखील फार मोठं योगदान आहे. असं कामाचं त्यांनी एमओयू देखील केलेलं आहे आणि यावर्षी तो शुभारंभ एकत्रितपणे नाम फाउंडेशनच्या यांत्रिकी विभागाचे लागणारी मशिनरी देखील पुरवण्यात येणार आहे. महेश कांबळी हे देखील एक या विभागातील भारतीय जनता पार्टी
एक फोटो तरी आम्हाला घेऊ दे. आम्हाला एक झालं.
या विभागातील देखील
पाणी सरकलं पाहिजे.
सन्माननीय दशरथ या मान्यवरांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
एक मिनिट, एक मिनिट.
मागील वर्षी तेरा नोव्हेंबरलाच गाळ काढण्याची सुरुवात झाली होती ऐन दिवाळीमध्ये. या वर्षी देखील सर्व कामे बाजूला ठेवून चिपळूणकरांच्या साक्षीने हा महत्त्वपूर्ण कामाचा शुभारंभ या गोष्ट आहे. बापू आयरे यांचं देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत.
हो जरा क्रॉस आहे ना.
सचिनजी पाटेकर, सचिन रेड्डी,
जरा मागे बघा सगळ्यांनी आणि इकडे बघा.
स्थानिक अतिशय महत्त्वपूर्ण कामं बाजूला ठेवून आज या चिपळूणकरांच्या साठी जिव्हाळ्याचा असलेला हा महत्त्वाचा विषय या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. शासकीय अधिकारी यांनी विनंती, आपण आमदार महोदयांचे या ठिकाणी उमेशजी सकपाळ साहेब यांचं या ठिकाणी पुष्प देऊन गुच्छ देऊन स्वागत. धन्यवाद साहेब. च्या निमित्ताने.
आजच्या या चिपळूण शहराच्या महत्व सर्वप्रथम मी आपल्या लाडक्या आमदार साहेबांचं मी खरंच स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो, कारण या चिपळूण शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय होता नलावडा बंधारा आणि हा गाळ उपसाचा कार्यक्रम. आपल्याला प्रामुख्यानं बचाव समितीचं मी अभिनंदन करतो, त्यांचे मी आभार मानतो, कारण चिपळूण शहरासाठी त्यांनी जे उपोषण केलं त्या उपोषणाच्या माध्यमातून अनेक ठिकाणचं गाळ, म्हणजे आज आपण शंकरवाडीतला गाळ काढतोय, आपण मागच्या गोळकोटचा काढला, मुरादपूरचा काढला, मापारमधला काढला. मी खरंच त्या नाम फाउंडेशन आणि बचाव समितीचे मी खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर आपले माग मागचे पालकमंत्री आदरणीय उदय सामंत साहेबांनी आपल्याला यापूर्वी भरघोस निधी दिला, मी उदय सामंत साहेबांचे मी आभार मानतो. संपदा विभाग असेल, मी सर्व अधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना खरोखर या चिपळूण शहराच्या वतीने धन्यवाद दिले पाहिजेत साहेब. आणि त्याच्यामुळे हा बंधारा होणं हे एवढं आवश्यक आहे की खऱ्या अर्थाने चिपळूणचा संरक्षक बंधारा हा असणार आहे. मी पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनाही विनंती करीन की या कामाचं इस्टिमेट आपण जनतेसाठी जाहीर करा. याची लांबी किती आहे, रुंदी किती आहे, किती दिवसात हे काम पुरं होणार आणि हे काम खऱ्या अर्थाने दर्जेदार होणं हे या चिपळूण शहराची आत्यंतिक गरज आहे. त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी ही मोठ्या प्रमाणावर वाढते. आमदार साहेबांनी हा जो निधी या शहरासाठी याच्यासाठी उपलब्ध करून दिला, महायुती शासनाने हा बंधारा बंद मंजूर करून दिला, पालकमंत्र्यांनी मंजूर करून दिला, या सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नलावडे बंधाऱ्याचं भूमिपूजन तसंच गाळ काढण्याचं भूमिपूजन या दोन्ही कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व नागरिक, आमचे लाडके आमदार शेखरजी निकम सर आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आज हे काम केवळ शेखर सरांच्यामुळेच मी म्हणेन, कारण दोन हजार पाचला बंधारा हा तुटला होता, त्यानंतर ही खरी गरज ओळखून हे काम व्हायला पाहिजे होतं. परंतु मी शेखर सरांना चिपळूणकरांच्या वतीनं धन्यवाद देईन की त्यांनी हा बंधारा मंजूर केल्यामुळं आमची कुठंतरी पन्नास टक्के, म्हणजे मी असं म्हणेन की माझा जो आता चार पाच वर्ष मी अभ्यास करतोय त्याच्यामध्ये पन्नास टक्के चिपळूणच्या पुराचा जो अतितीव्र धोका असतो त्याच्यामध्ये रिलीफ मिळेल. आणि याच पद्धतीनं शेखर सरांनी गाळ काढण्याचं काम हे कंटिन्यू चालू ठेव ठेवलेलं आहे. फक्त माझी सरांना आणि प्रशा सरांच्या वतीने मी प्रशासनाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं नियोजन चांगलं करा. तुम्ही तुमचे ड्रायव्हर नसतात म्हणून पंधरा पंधरा दिवस काम बंद असतं, तुमची गाळ टाकायला जागा नसते म्हणून तुम्ही काम बंद ठेवता. तर तुमच्याकडे पुरेसा पाच सहा महिन्याचा अवधी असतो, त्यावेळेस तुम्ही सगळं नियोजन पुढच्या पाच महिन्याचं केलं पाहिजे. कारण काय होतं की ज्यावेळेस नगरपालिकेला रोडसाठी आपण गाळ टाकतो त्यावेळेस यांच्याकडे जे सी बी नसतो लेवल करायला, कधी त्या मोऱ्या टाकायला नसतात. तेव्हा माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे की आपण एक टीमवर्क म्हणून काम करूया. आमदार साहेब आपल्या पाठीमागं उभे आहेत, चिपळूणसाठी लागणाऱ्या निधीसाठी ते धडपड करतायत. त्याचप्रमाणे पालकमंत्री महोदय सुद्धा चिपळूणसाठी आमदारांच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. तेव्हा आपण आपली कामं सुचवून चांगल्यापैकी जो आता आमदार साहेबांनी दुसरा एक दोन हजार कोटीचा प्रस्ताव मार्गी ठेवलेला आहे, शासन दरबारी तो डी पी आर जो तयार केलेला आहे त्याला सुद्धा पाठिंबा देण्यासाठी आमदार साहेब आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहोत आणि जेवढी ताकद लागेल तेवढी आम्ही चिपळूणकरांच्या वतीनं तुम्हाला देऊ. आणि पुढील सर्व कामाला मी आमदार साहेबांच्या वतीनं सर्वांचं मी एकदा आभार मानतो, कारण का की तुम्ही सर्व ताकदीने उभं राहिलात म्हणून आमदार साहेबांना बळ आले, परंतु याच्या पुढे याच्यापेक्षा जास्त ताकद लावा आणि त्यांना जास्त बळ द्या असं मी एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरण करतो, वंदन करतो. आजच्या आपल्या नलावडा बंधारा त्याचबरोबर गाळ काढण्याच्या शुभारंभाच्या काम कामाच्या निमित्त उपस्थित असलेले आदरणीय शौकतभाई, चिपळूण तालुक्याचे शिवसेनेचे अध्यक्ष संदेशजी आयरे, शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष मिलिंद कापडी, उमेशजी सकपाळ, विजयजी चितळे, प्रशांतजी मोहिते, संजीवनी शिगवण, करामत शेठ मिठागरी, राजेश ही सातत्याने भूमिका लोकांसमोर पोहोचवणारे माझे सर्व खातूसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी. आज खऱ्या अर्थाने चिपळूण तालुक्याचा आमदार म्हणून झाल्यानंतर एखाद्या विकास कामाची सुरुवात करण्याची संधी या चिपळूण तालुक्या शहरातून नलावडे बंधाऱ्याचा, ज्याचा मागच्या वेळी आम्ही निवडणुकीच्या वेळी एक आश्वासन दिलं होतं ह्या भागातल्या लोकांना की काही झालं ते हा बंधारा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू. आणि सुदैवाने महायुतीच्या माध्यमातून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि आमचे नेते अजितदादा असतील, या सर्वांच्या प्रयत्नाने, त्याचबरोबर आमचे वेगवेगळे डिपार्टमेंटचे साय सर्व प्रमुख लोक असतील, या सर्वांच्या मदतीने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जिल्ह्याचे त्यावेळचे पालकमंत्री आणि आत्ताचे होणारे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सर्वांच्या प्रयत्नाने सहकार्याने हे काम आज पूर्ण सुरुवात होते. हा खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे. कारण आपल्याला माहिती आहे एकवीस साली आपल्याला पुराने प्रचंड नुकसान आपलं सगळ्यांचं झालेलं आणि हे नुकसान भरून न येणार आहे, परंतु त्याच्यावर कायमस्वरूपी उपाययोजना व्हावीत या दृष्टीने सातत्याने वेगवेगळ्या टप्प्यावर ह्या सगळ्या लोकांच्या मदतीने हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न मी सातत्याने केला. सुदैवाने काही प्रमाणात यश आलं, अजून बऱ्याच प्रमाणात आपल्याला काम करायचं आहे आणि हे काम करत असताना जसा नलावडे बंधारा आज आपण चाळीस कोटीचा आपला वीस कोटीचा पुरा होतोय, त्याच पद्धतीने आपल्याला वांगडे मोहल्ला असेल, पेठमाप असेल, नाईक कंपनी असेल, सोन्या मारुती मंदिर असेल, भाजी मंडई असेल, खडस मॉल असेल, मिठागरी मोहल्ला असेल आणि मच्छी मार्केट असेल, या सगळ्यांच्या संरक्षण भिंतीचा दोनशे पंच्याऐंशी कोटीचा प्रस्ताव आज शासन दरबारी आपल्याकडे पाठवण्याची आपण व्यवस्था केली. आणि मला खात्री आहे की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना एकदा ह्या सगळ्याची कल्पना पण दिलेली आहे, त्यांनी आपल्याला शब्द दिला आहे. या राज्याचे माजी मुख्यमंत्र्यांनी आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे नगरविकास खातं आहे, त्यांनी आपल्याला या बाबतीतला आश्वासन केलेलं आहे आणि आदरणीय अजितदादांनी तर या सर्व गोष्टी पूर्ण करण्याची हमी दिलेली आहे. त्यामुळे ही कामं तर नक्की होणार आहेत, पण ह्या कामाबरोबर ज्याचा उल्लेख भोजने साहेबांनी केला की आपल्याला एक बावीसशे कोटीचा जो आपण डी पी आर बनवतोय, सलगर साहेब इथं आहेत, मी त्यांनाही सूचना केली की येत्या आठ दहा दिवसात लोकांसमोर हा डी पी आर आपला प्रेझेंट झाला पाहिजे. त्यातून कोणाच्या काय सूचना आहेत त्या नव्याने आपल्याला त्याच्यामध्ये ॲडजस्ट करता येतील आणि लोकांना कळलं पाहिजे की कशा पद्धतीने, मी म्हणणार नाही की पूर कायमस्वरूपी येणार नाही, परंतु पुराची तीव्रता करण्यासाठी या सर्व उपाययोजनांचा उपयोग कशा पद्धतीने करता येईल याचा विचार करून एक कायमस्वरूपी एक हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सर्वांनी जी एकजूट आपण ज्यावेळी बचाव समितीच्या माध्यमातून आपण जशी दाखवली तशाच पद्धतीने सर्व पक्ष आपण एकत्र येऊन या प्रस्तावाचा आपण त्या पद्धतीने पाठपुरावा करूया. निश्चितपणे त्याचा उपयोग आपल्या सगळ्यांना होईल. येत्या आठ दहा दिवसात ते तुम्हाला सर्वांना आपण जाहीर आवाहन करू, ज्याला ज्याला बघायला यायचं आहे त्याला काही सुचवायचं असेल ते लेखी सुचवावं, तिथं आपण चर्चा करू आणि तो विषय ज्यात सुधारित काही गोष्टी असतील त्या ने करून आपल्याला तो प्रस्ताव देखील लवकरात लवकर मंजूर करण्याचं काम आपल्याला करा. कारण शेवटी कुठचंही काम असं आपोआप होत नाही. आपण वेगवेगळ्या वेळी बघत असतो, व्हॉट्सअपवरची चर्चा बघत असतो, हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे, पण हे असं होत नाही. आपल्याला त्याच्यासाठी त्याचा रीतसर प्रस्ताव शासनापर्यंत नेणं ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी. आणि मी प्रामाणिकपणे सांगतो की हा प्रश्न आपण भा मांडून पालकमंत्र्यांच्या माध्यमातून येत्या दोन दिवसात पालकमंत्र्यांची नेमणूक होईल. आम्हा सर्वांची इच्छा आहे की उदयजी सामंतच पालकमंत्री झाले पाहिजेत, तर आपल्या या प्रश्नाला गती देण्याचं आपलं काम निश्चित होईल. कारण त्यांना ही सगळी माहिती आहे. त्यांना खरं म्हटलं तर या कार्यक्रमाला बोलवायचं होतं, पण घाई गडबडीत आता मधले आठ दहा दिवस अधिवेशन आणि सगळ्यामुळे वेळ मिळत नव्हता, तरी देखील ही लवकर त्यांच्या उपस्थितीत एक बैठक लावून ही शहरातले जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने आपण निश्चितपणे प्रयत्न करू. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की या शहरासाठी ह्या सर्वांच्या माध्यमातून दीडशे कोटीची आपली पाणी योजना देखील आज ग्रॅव्हिटीची पुरी होते. माझ्या माहितीप्रमाणे काम देखील चालू आहे. आता भोसले साहेब इथं नसले तरी साधारणपणे मेमध्ये पहिल्या टप्प्यातलं पाणी कशा पद्धतीने देता येईल या दृष्टीचं काम आपल्याला करायचं आहे आणि त्यातून आपल्याला चांगला प जे काही दूषित पाण्याचा प्रश्न आहे तो देखील सोडवण्याचं काम ह्या माध्यमातून करायचं. आपल्या चिपळूण शहरामध्ये जी जी ग्राउंड्स आहेत त्या ग्राउंड्सला एक अत्याधुनिक दर्जा देण्याचं काम या माध्यमातून पवन तलावावर जसं काम चालू आहे त्याला अजून वाढीवचा निधी कशा पद्धतीने देता येईल आणि ग्राउंड असतील, उद्यानं असतील, वेगवेगळे रस्ते असतील, डी पी आर प्लॅन असेल, आपल्याकडे भूमिगत गटारं किती काम करतील मला माहीत नाही, कारण आपली खाडीची लेवल आपली लेवल, परंतु ही सगळी मोठी कामं जर आपण पुरी करू शकलो तर चिपळूण शहराला एक चांगला दर्जा देण्याचं काम देखील करताय. सुदैवाने आपल्या कडेच्या मतदारसंघातले शंभूराजे देसाई आज पर्यटन मंत्री झालेले, ही तुमच्या माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट एवढ्यासाठी आहे की पर्यटनाची जी चालना देण्याचं काम जे आहे ते आपल्याला या माध्यमातून करता येईल. आता गांधारेश्वरला दोन कोटीचं आपण केलं आहे, उद्या त्यांना आपण सगळेजण भेटलो, एक पाच दहा कोटीचं केलं आणि बोटिंगपासून सगळ्या सुविधा जर आपण इथं उपलब्ध करून दिल्या, कडेला जसा नलावडे बंधारा होणार आहे तसा दोन्ही साईडनं जर रस्ता करता आला, आता त्या जागेंचा प्रश्न आहे लगेच, नाही तर जागेंवरनं संदेशचाच तिकडचा भाग येतोय, वालोप्याची बरीच मंडळी इथं आलेत, म्हणजे लगेच जागा घेत नाही, नाही तर पुन्हा मला माझ्यावर राग काढायला वेळ आहे अजून.
पण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक चांगलं शहर कसं वसवता येईल या दृष्टीचे आपण प्रयत्न करू. बाकी सगळ्या अडीअडचणीला पालकमंत्री आहेत, इतर देखील आपले सर्व महायुतीचे मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. या बंधाऱ्याचं काम पण खातू साहेबांना च्या वतीने सांगतो की मेपर्यंत पुरं होईल ना तर आम्हाला पावसात त्याचा उपयोग होणार. ते मेच्या आत हे काम कसं पुरं करता येईल याचाही विचार आपल्याला त्यांच्या माध्यमातून करता. दुसरी महत्त्वाची गोष्ट गाळ काढण्याबाबत मी तुम्हाला एक सांगतो की सलगर साहेब आणि त्यांची टीम ज्यावेळी या कामामध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली त्यावेळी त्यांनी जे लिकेज बिकेज छोटे काय होते ते सगळे कमी करून जवळजवळ गेल्या वर्षीचे अडीच कोटी आज शिल्लक आहेत. ते आपण हे काम चालू करताना अडीच कोटी रुपये आज आपल्या हातात आहेत. पाच कोटी रुपये आपल्याला मंजूर करण्यात आले, त्याचा प्रस्ताव पैसे वर्ग व्हायचा जवळजवळ पुरा झाला, म्हणजे साडेसात कोटी अरुण भोजने आज पैसे आपल्याकडे शिल्लक आहेत आजच्या घडीला, पा अडीच आणि पाच. आता नाम फाउंडेशनच्या वतीनं आपल्याला अजून मशिनरी आणता येणार आहे. आता ती येईपर्यंत थांबून चालणार नव्हतं, कारण बऱ्याच जण आता ती यायला थोडी प्रोसेस असते, त्यांच्यापर्यंत जायला वेळ जातो, पण हाही मशिनरी दुसऱ्या तालुक्यामध्ये गेली की पुन्हा आपली अडचण येते. म्हणून मी सलगर साहेब आम्ही ठरवलं की सध्या आपली मशिनरी घेऊन आपलं काम चालू करा, जेणेकरून एकदा कामाला सुरुवात झाली की आपल्याला त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने होतील. त्यामुळे ही सर्व कामं आपल्याला चांगल्या पद्धतीने करण्यासाठी तुमचा सगळ्यांचा सपोर्ट अतिशय महत्त्वाचा. तसं बघितलं तर एकोणीसला मी या शहरामध्ये काहीच काम केलं नव्हतं, ते मला आठ हजारचं लीड मिळालं होतं. म्हणजे काय काम, आणि काम केल्यावर थोडीशी अडचण होते की काय असं मला वाटतं. अर्थात ते त्याचा काय महत्त्वाचा विषय नाही तो, कारण शेवटी शहराचं तालुक्याचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि येत्या पाच वर्षात जी जी कामं राहिलेत वेगवेगळ्या टप्प्यावर, शहराबरोबर ग्रामीण भागातली देखील, ती सर्व कामं पूर्ण करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनी निश्चितपणे यश मिळेल. या माध्यमातून आज आपली पहिलीच पहिलीच सभा आहे चिपळूणला. मी महायुतीचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, दुसरे आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, या सर्व मंत्रिमंडळाला पण आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि उर्वरित सर्व मंत्र्यांचं देखील अभिनंदन करत असताना आपल्या जिल्ह्यात उदयजी सामंत असतील, योगेशजी कदम असतील, आपल्या कडेच्या जिल्ह्यात जरी असले तिथे आपलेच आहेत, निलेशजी राणे असतील आणि रायगडमधले आपले आणि हां निलेशच्याच डोक्यात नितेशजी राणे असतील, आदितीताई असेल, भरतजी गोगावले असतील, निदान ह्या चीन जिल्ह्यातले जे पाची मंत्री आहेत ते अतिशय आपल्याशी जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळे जी जी कामं आहेत ती मार्गी लावण्यासाठी निश्चित प्रयत्न होतील. त्यांचंही सर्वांचं आणि उर्वरित सर्व मंत्री मंडळाचं देखील चिपळूण तालुक्याच्या वतीने, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या वतीने अभिनंदनाचा एक आपण ठराव नाही म्हणत, पण त्यांचं सगळ्यांच्या वतीने अभिनंदन देखील.